शेतकरी कर्जमाफी आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर संभाजी ब्रिगेडचे लक्षवेधी आंदोलन. शेतकरी कर्जमाफी करावी, महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडकडून आंदोलन करण्यात आलं. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थाळीनाद करत सरकारकडे विविध मागण्या मांडण्यात आल्या. मागील काही दिवसात राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला होता. यामुळे पशुधनासह अनेकांना प्राण गमवावे लागले. राज्यभरातील ही परिस्थिती पाहता शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार मदत द्यावी, शेतीमालाला हमीभाव द्या, धनगर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा यासह विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थाळीनाद आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. या आंदोलनाला कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
ओला दुष्काळ जाहीर. मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश, मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश. शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव.